जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 27 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटोचे बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर नाराजी पाहायला मिळते. साधारण टोमॅटोला 200 ते 250 रुपयाचा बाजारभाव मिळतो. काही 300 रुपयांनी विक्री झालेली आहे, परंतु हा कमी झालेला बाजारभाव शेतकऱ्यांना परवडणारा नाही. यंदाच्या वर्षी शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. मधल्या काळामध्ये काही दिवस टोमॅटोला बाजारभाव थोडासा बरा होता, परंतु सध्या मिळत असलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण पूर्णपणे कोलमडलेलं आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये यंदाच्या वर्षी लोकांचे काही प्रमाणात पैसे कमी जास्त झाले, परंतु सध्या जो बाजारभाव मिळतोय, सध्या टोमॅटोला बाजारभाव 200-250 रुपयाचा बाजारभाव आहे. त्यामुळे शेतकरी प्रचंड नाराज आहे. बाजारभाव अधिकचा मिळावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. पावसाळी वातावरण आहे, आजूबाजूचं मार्केट सुरू झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव अधिकचा मिळावा अशी अपेक्षा आहे. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला चांगला बाजारभाव मिळेल अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आणि मागणी आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये दिनांक 27 ऑगस्ट 2025 रोजी चांगल्या टोमॅटोला बाजारभाव साधारण 300 रुपयाच्या आसपास आहे, परंतु बाजारभाव कमी झाल्यामुळं शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. बाजारभाव अधिकचा वाढावा अशा प्रकारची बळीराजाची अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती नारायणगाव टोमॅटोसाठी जरी वरदान असलं तरी 2 दिवसापासून बाजारभाव कमी झाल्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करतोय. अधिकचा बाजारभाव मिळावा अशी शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 27 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूत या वरायटीला साधारण 300 रुपयाचा नवीन महिला बाजारभाव आहे. तर एक युवा शेतकरी भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुठून आले?
आम्ही लांडेवाडी.
लांडेवाडी म्हणजे शिवाजीराव आढळरावांचं.
हो.
काय टोमॅटोला बाजारभाव?
आज 300 रुपयांनी दिले आम्ही.
300 रुपये. कुठली व्हरायटी?
साऊ.
साऊ.
350 पर्यंत आहे, एक नंबर.
कितवा तोडा आहे?
आपला पाचवा सहावा तोडा आहे.
पाचवा. आतापर्यंत किती क्रेट गेले?
आता 130.
130. अजून थोडं काय नवीन लागवड वगैरे?
2700 उंडे आपली. नाही, आता लागवडी नाही आपल्याकडे.
काय मार्केट कमिटीला सूचना?
काय नाही, एक नंबर नियोजन आहे.
एक नंबर नियोजन. जागा पुरते?
जागा आज माल आवक थोडी कमी आहे, त्याच्यामुळे आज नाही एवढा त्रास झाला, पण इतर टायमाला लाईन लागते गाड्यांना, उभं राहावं लागतं.
वेळेबद्दल काय सूचना?
काय नाही, चांगले आहे.
काय नाही. एक निश्चित आहे, नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकरी बांधवांच्या मालाच्या विक्री संदर्भात नियोजन चांगलं असल्यामुळं शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतात, परंतु बाजार कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांची आपल्याला नाराजी पाहायला मिळते.
नाशिवंत माल आहे, बाजारभाव कमी जास्त होऊ शकतो, परंतु टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळणं शेतकरी बांधवांना अपेक्षित आहे. आज 27 तारखेला टोमॅटोची आवक काही प्रमाणामध्ये घटलेली आहे, तरी 20 ते 22 हजार क्रेटची आज सुद्धा आवक झाली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. शेतकरी बांधवांना आपल्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे व्हावेत अशा प्रकारची अपेक्षा असते. त्यांची ही अपेक्षा वास्तव आहे. टोमॅटोला होणारा खर्च आणि मिळणारा बाजारभाव याच्यामुळं अर्थकारण जुळत नाही आणि म्हणून मग शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळते. खत औषधांच्या किमती वाढत आहेत आणि बाजारभाव मात्र कमी मिळतो, त्याच्यामुळे शेतकरी सध्याच्या बाजारभावामुळं नाराज आहे. 300, 350, 200, 250 रुपये हा एवढा जो बाजार मिळतोय, या कमी बाजारभावामध्ये शेतकऱ्याचं अर्थकारण जुळत नाही, ही वस्तुस्थिती खरी आहे. नमस्कार,
आज खूप नुकसान झाले, खर्च सुद्धा निघायचा नाही कांद्याचा.
काय भाव मिळाला?
80 80 रुपये कॅरेट काय गेले, 100 रुपये कॅरेट.
जुना माल आहे का?
नाही, नवीनच तोडून आलाय, पण 100 कॅरेट आणलाय.
कुठली व्हरायटी आहे? कुठली व्हरायटी आहे?
मेघदूत.
मेघदूत. बाग कधी चालू झालाय?
माल आता हे पाचवा तोडा आहे.
पाचवा तोडा आहे. 80 रुपये क्रेटनी गेला.
हा.
तुम्ही कुठून आले?
नगर.
नगरवरून आले.
अहिल्यानगर.
किती वाजता निघता?
रात्री इथं 1 वाजता आलोय.
1 वाजता आले.
हा, नीट झोपायला जागा नाही, पाऊस येतोय, मच्छर चावते.
एवढे लांबून येत आहे, पावसाचे दिवस आहे, जरा काळजी घ्या.
काळजी होतो, पण आमच्या मालाची किंमत होतच नाहीये.
आता आवक जास्त झाली ना, इतर ठिकाणचे मार्केट अच्छा
नाही, आज आज कमी झाली आवक.
आवक कमी आहे.
कमी, अच्छा बाजार पण वाढले.
आज बाजार पण वाढले. हा, आज नाही, 350 रुपये.
यांचं 80 रुपयाने गेले म्हणतात, 350 रुपयाने गेले.
आज आहे ना, मग बरोबर असंच माल आला पाहिजे, लई ओव्हरलोड नको.
जास्त माल नकोय.
हा, मग ह्या लिमिट मध्ये आता व्यापारी सुद्धा बराबर घेत चालेल.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 27 ऑगस्ट 2025 रोजी साधारण 200 ते 300, 325 रुपयाचा बाजारभाव मिळाला. आवक त्या मानाने आज जरी कमी असली तरी बाजारभाव अधिकचा वाढवून मिळावा अशी अपेक्षा आहे. त्यांची अपेक्षा वास्तव आहे. टोमॅटोला होणारा खर्च, मिळणारा बाजारभाव याचं अर्थकारण जुळत नाही. शेतकरी अडचणीमध्ये येतो. टोमॅटोचे बाजारभाव कमी होतात, शेतीमालाचे बाजारभाव वाढतात, त्यामुळे शेतकरी अडचणीमध्ये आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती जरी यांचं नियोजन चांगलं असलं तरी हा नाशिवंत माल असल्यामुळे टोमॅटोचे बाजारभाव कमी जास्त होतात. बाकीच्या ठिकाणचं टोमॅटोचं मार्केट सुरू झाल्यामुळं बाजार कमी झालेले आहेत, परंतु मार्केटचे संचालक मंडळ सभापती संजय काळे या ठिकाणचे आडतदार व्यापारी योग्य प्रकारे नियोजन करतील अशा प्रकारची अपेक्षा आहे.
फडणवीस म्हणा, आमच्या वाढवा ना
शेतकरी म्हणतात फडणवीस साहेब आपण सुद्धा लक्ष घाला, शेतकरी आहे, शेतकरी आहे तर सगळं आहे.
फडणवीस. हा, लक्ष घाला, चांगलं बारीक लक्ष घाला ना.
हा जगाचा पोशिंदा आपण म्हणतो, बळीराजा म्हणतो, परंतु राजाची अवस्था खूप अडचणीची आहे. आज बळीराजा आपलं अडचणीत सांगू शकत नाही.
हो वाणी साहेब, आमचे मीडियम खपत नाही बघा, मीडियम.
आपण पाहतोय पहा शेतकरी सांगतोय की मीडियमला बाजारभाव कमी आहे, ओतून देण्याची पाळी आहे, बाजारभाव कमी आहे.
गाडी ते वतून द्यायला लागत यात. वतून द्यायची आहेत.
मार्केट कमिटी या संदर्भामध्ये योग्य प्रकारची दखल घेत बाजारभाव वाढायला हवेत अशा प्रकारची अपेक्षा आहे. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव. सारंग शेठ नमस्कार.
नमस्कार साहेब.
आज 27 ऑगस्ट 2025, टोमॅटोला काय बाजारभाव आहे?
टोमॅटोला जे मेघदूतचे जे नवीन माल चालू झालेत तर ते 300-350 रुपये गेलेले आहेत. आर्यमानचे जे नवीन माल चालू झालेले आहेत ते 250 ते 300 रुपये गेलेले आहेत. आणि मग जनरल जो ॲव्हरेज माल आहे ते मार्केट तर 250 ते 300, 325 पर्यंत जे जनरल म्हणजे जो चौथा तोडा, पाचवा तोडा, सहावा तोडा असे. आणि जे हलके माल झालेत पावसामुळे ज्याच्यामुळे थोडासा इफेक्ट झालेला आहे मालाला, ते 175 पासून तर 225 250 पर्यंत आहे.
साऊ
325, 325 पर्यंत चांगला माल एकदम. आणि जे जनरल जे रेग्युलर साऊ येतं समजा 7.25 8 तोड्याचं, तर ते 200 पासून 250 पर्यंत, 275 पर्यंत.
आर्यमान
आर्यमान 250 ते 300 चांगले.
आणि 62 42 संपलेले आहे.
ते आता संपलेलं आहे 62.
108 नवीन व्हरायटी ती
ती पण मालाची क्वालिटी पाहून आहे, चांगला असेल तर 200, 250, 275 पर्यंत.
अजून नवीन कुठल्या व्हरायटी आहे?
आता अजून तर सध्या नाही नवीन कुठली व्हरायटी आहे, कारण आता लागवडी पुन्हा मेघदूतच्याच झालेल्या आहे. ज्या नागपंचमीच्या लागवडी म्हणतो आपण, जो दुसरा टप्पा असतो आपल्या जुन्नर तालुक्यातला किंवा परिसरातला, समजा ज्या वावरांमध्ये ज्या शेतीमध्ये उन्हाळ्यामध्ये येत नाही टेम्परेचरमुळं किंवा इतर कारणांमुळं, तर ते नागपंचमीच्या लागवडी करतात. म्हणजे हा जो घोडेगाव बेल्ट आहे आंबेगाव तालुक्याचा, तसा तो वरती मावळातला आपल्या इकडे जातो, समजा येणेरे झाला आमचं खामगाव वगैरे असं इकडे वरती तो नागपंचमीच्या लागवडी असतात. ते सगळं मेघदूत आणि साऊ लागलेले जास्त करून.
बाजार कशामुळे पडले?
बाजार आता मी त्या दिवशी पण बोललो होतो, नाशिक पट्ट्यामध्ये आवक भरपूर वाढलेली आहे. साधारणतः पूर्ण जिल्ह्याचा अभ्यास केला नाशिकचा, तर एक साधारणतः 3.5, 4, 4.5 लाख रेटची तिथं आवक होती ते एका जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळं साहजिकच आहे, व्यापारी काही तिकडे गेलेले आहेत, त्याच्यामुळं माल वाढल्यामुळं आवक जास्त झाली आणि त्याच्यामुळे बाजार पडले.
नारायणगावच्या मार्केटला किती आवक आहे?
नारायणगावच्या मार्केटला आज थोडीशी कमी आहे, कारण काल बाजार एकदमच अचानक पडले, त्याच्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आज माल आणला नाही. आणि आज गणपती बाप्पाचं आज आगमन पण आहे, त्याच्यामुळं थोडीशी आवक कमी, साधारणतः एक 10-12 हजार क्रेटची आवक असेल. सर्वांना गणेश चतुर्थीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पाने सगळ्यांचं भलं करो ही सदिच्छा.
शेतकरी बांधवांचं भलं करू.
शेतकरी बांधवांचं व सर्वांचंच भलं करो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.